नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 11 एप्रिल 2024 रोजीचे कापूस बाजार भाव बघा. सुपर क्वालिटी कापूस 7870 रुपये क्विंटल असा गेलेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस 7890 रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सौदापट्टी बघा, सुपर क्वालिटी कापूस 7890 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7870 रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 11 एप्रिल 2024 रोजीचे जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7890 रुपये क्विंटल आणि सरासरी दर आहे 7780 रुपये क्विंटल आणि रेंटचला 6300 ते 7600 रुपये क्विंटल.